68 लिंग प्रदिक्षणा करणाऱ्या स्वामी परिवाराचा वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानने केला सन्मान. श्रावण महिन्यात संपूर्ण महिनाभर ब्रह्मचर्याचे पालन करत ग्रामदैवत सिद्धरामेश्वरांनी सोलापूरच्या पंचक्रोशीत स्थापन केलेल्या 68 लिंग प्रदिक्षणा करणारे मल्लीनाथ स्वामी, युवराज स्वामी, नागराज स्वामी, रुद्रमुनी स्वामी यांचा वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीने हार मडी देऊन सत्कार करण्यात आले. प्रारंभी कावडचे पूजन उद्योजक राचप्पा अरळीमार, सचिन कुलकर्णी यांच्या हस्ते करण्यात आले. तदनंतर स्वामी परिवाराचा सत्कार राचप्पा अरळीमार, सचिन कुलकर्णी, सुनील रामशेट्टी, गुरु हिप्परगी यांच्या हस्ते करण्यात आले. वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानने केलेला सन्मान हा अविस्मरणीय असल्याचे मनोगत मल्लीनाथ स्वामी यांनी व्यक्त केले. वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान नेहमीच सामाजिक धार्मिक क्षेत्रातील लोकांचा मान सन्मान करून उत्साह वाढवित असल्याचे सचिन कुलकर्णी यांनी सांगितले. या प्रसंगी मनोज कोले, बळ्ळोळी, सन्मुख शिताळ, प्रतिष्ठान अध्यक्ष राजशेखर विजापुरे आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे पौरोहित्य गिरीश स्वामी यांनी केले.
मी मल्लिकार्जुन वीरेश स्वामी कावडचं पुजारी आहे. आज माझा सत्कार वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानतर्फे एकदम मोलाचा एक आठवणीत आणि स्मरणात राहावं असा आज त्यांनी सत्कार वगैरे केले आमचं, त्याच्याबद्दल मी वीरशैव प्रतिष्ठानचं आभारी आहे.
वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीने विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. यंदाच्या वर्षी श्रावण मासानिमित्त शिवयोगी सिद्धरामेश्वरांचे जे 68 लिंग आहेत त्याची सेवा बजावण्यासाठी व त्याचं श्रावण निमित्त एक 5 स्वामी भक्तांनी दररोज नित्यनियमाने 68 लिंगाची प्रदक्षिणा कावड घेऊन केलेली आहे. त्यानिमित्ताने वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीने त्यांना पाहुणचार करून त्यांचा विशेष सत्कार करून सन्मान केलेला आहे. कारण का दरवर्षी आपण श्रीशैलचं कावड जे येतो त्याचं तर आपण पूजन करतो, प्रतिष्ठानच्या वतीने आलेल्या मान्यवरांचा सत्कार करतो, पण श्रावण मासानिमित्त दररोज नित्यनियमाने 68 लिंगाचे स्वामी भक्तांच्या वतीने 68 लिंगाची प्रदक्षिणा करून त्याची पूजा अर्चा करतात. त्यानिमित्ताने वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून त्यांचा विशेष सत्कार केलेला आहे. त्याचबरोबर त्यांच्याबरोबर प्रशासकीय अधिकारी पण सेवा बजावत आहेत, त्यांचाही सत्कार आपण इथे केलेला आहे.